याच्या आश्रमात स्त्रिया शिरल्या ही रात्री 12:30 वाजता, अवघड आहे. तिथंच बसून राहिला. थोडं झोप त्या कुटीच्या जवळ जाऊन त्यांना असा कान लावला, ऐकलं, आवाज येत नव्हता. पुंडलिकानं मध्ये जाऊ शकला नाही. आणि त्या स्त्रिया पुंडलिका अशी विवंचना करत असताना, पाहत असताना त्या स्त्रिया रात्री 4 वाजता बाहेर पडल्या. बाहेर पडताना मला आमचे गुरुवर्य म्हणायचे की जसं आता लग्नामध्ये नवऱ्या नटलेल्या असतात ना, तशा नटलेल्या नवऱ्या होऊन बाहेर पडल्या. इतक्या सुंदर त्याच स्त्रिया होत्या, त्याच साड्या होत्या त्यांच्या अंगावर, आणि त्या स्त्रिया बाहेर पडल्या. जायभाय महाराज पुंडलिकाला राहिलच नाही, म्हणला साधूची झोपडी तुम्ही हो, त्या साधूचं नाव लौकिक केवढं, ब्रह्मचारी साधून तुम्हाला लाज वाटत नाहीत, कोण आहेत तुम्ही? पुढे जाऊन पुंडलिक उभारला, हे इतके मोठे साधू आहेत, तुम्हाला लाज कशी वाटली नाही आत जाण्याची? हा, कोण आहेत तुम्ही? तिने सांगितलं मी गंगा आहे, तिने सांगितलं मी यमुना आहे, तिने सांगितलं मी सरस्वती आहे. इथं कशाला आलात? तिथून इथं कशाला आलात? ती म्हणली पुंडलिका तुझ्यासारखी अनेक पापी या देशात फार वाढलीत आणि ते पापी दररोज येऊन आमच्यात स्नान करतात, त्यांना वाटतं पाप जाईल. हे शारीरिक पाप, कायिक पाप तुमच्यासारख्याचा आम्ही घेतो, आम्ही इतक्या मलिन होतो, मळून जातो, अशुद्ध होतो. आणि ती अशुद्धता दिवसभराची घालविण्यासाठी रात्रीच्या वेळेला कुठल्या तरी साधूच्या पायाचा आश्रय आम्हाला करावा लागतो. साधूच्या जवळ जाऊन साधूची सेवा 1-2 तास केली, साधूची सेवा केली की आम्ही पुन्हा पूर्ववत होतो, जशा होतो तशा अशा स्मार्ट होऊन बाहेर पडतो, स्मार्ट होऊन बाहेर पडतो. काय साधूच्या सेवेचं फळ आहे. मला एक म्हणायचं गड्या, ऐका, गोड सिस्टीम आहे तुमची, हा गोड गोड ऐका. बालाजी महाराज, ज्या गंगा यमुना सरस्वती तुमच्या माझ्यासारख्यांची पाप जर तिथं जाऊन जात असतील आणि त्या तीर्थांना जर पवित्र करण्याचं ठिकाण कुठलं असेल तर ती साधूची सेवा असेल. तर असं काय आहे त्या साधूमध्ये की साधूच्या पायाची सेवा केल्यामुळे आम्ही पवित्र होतो? आम्ही नाही, गंगेसारखे तीर्थ पवित्र होतात.
तीर्थे पर्वत.
गंगे हुनी थोर साधू सुचिष्मंत, गंगा शुद्ध होत त्याचे संगे, गंगा शुद्ध होत त्याचे संगे, गंगे हुनी थोर साधू
साधू संगे गंगा शुद्ध होते साधू.
12 13 मिनिटं आहेत गड्या, ऐका ऐका, फारच गोड आहे हो. गुरुवर्यांच्या मुखातून ऐकलेलं चिंतन आहे. आपल्यासमोर मी माझं काहीच ठेवत नाही. मग गंगेला पवित्र होण्यासाठी जर साधूजवळ यावं लागत असेल तर किती पवित्र असतील होते साधू. तुम्हाला मला पवित्र होण्यासाठी अहो, यांच्यामुळेच घडलं नाही आज एवढं नामचिंतन घडलंय ना, कुणामुळे घडलं? निर्गुणा मातेमुळेच घडलं ना. किती पवित्र असतील होते की एवढ्या लोकांकडून नामचिंतन करून घेतायत आज सुद्धा. किती पवित्र असतील, किती पवित्र असतील की गंगेला ज्यांच्यामुळे पवित्रता प्रदान करता येते ते साधू किती पवित्र असतील. ऐका, त्या निर्गुणा माता किती पवित्र असतील. माऊली ज्ञानोबाराय खूप गोड बोलले. कशामुळे यांना पवित्रता लाभली होऊन तुम्ही मी का पवित्र नाहीत, ते पवित्र झाले याचं काय कारण आहे? ज्ञानोबारायाने किती गोड सांगितलंय. हरिपाठ कीर्ती हे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. माय माऊलीनं हरिपाठ केलाय, माय माऊलीनं काकडा केला, माय माऊलीनं ओम नम शिवायचा जप केलाय. देवाच्या नामचिंतनाने हे शरीर सुद्धा पवित्र होतं. आणि माझे तुकोबाराय हेच अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह,
वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
ऐका ना, काही देह अपवित्र, वाणी सुद्धा अपवित्र. काहींचा देह पवित्र, वाणी अपवित्र. काहींची वाणी पवित्र, देह अपवित्र. पण निर्गुणा मातेसारख्या माऊलींचा देहही पवित्र आणि वाणीही पवित्र. ज्यांच्या देहातून अशी रत्न जन्माला यावीत की ज्यांनी सप्ते करावेत, ह्याला पवित्र नाही तर काय म्हणायचं हो? मी बोलत बोलत राहून गेलो थोड्या वेळापूर्वी. मी म्हणत होतो ना, या गादीवरून बोलतो गड्या, मी दररोज कीर्तन करतोय, महाराष्ट्रभर फिरतोय मी कथा कीर्तन करत, पण माझ्या पोराचं वागणं बघून मी महाराज जरी असलो तरी काहीतरी खोट आहे माझ्यात सुद्धा.
गुरुवर्य, काहीतरी मला असं वाटतंय, मी अजून कधी, मला वाटतंय मी माणूस तरी व्हावा या संप्रदायात येऊन, या जीवनामध्ये माणसाच माणूस बनवण्याचा कारखाना हीच गादी आहे आणि हाच संप्रदाय आहे. दुसरा जगाच्या पाठीवर दुसरा संप्रदाय माणूस बनवण्याचा नाही, नाहीच. कशी माणसं आहेत ही विठ्ठल गुरुजी सारखी. सहवास घडलाय आम्हाला. मला असं वाटतंय माझा सप्ताह काय, मी हजारो कीर्तन करून आणि हजारो कथा करून माझा मुलगा, खरं सांगतो मी, खरं सांगतो, माझा मुलगा माझं गोड जेवण तरी घालतो का नाही की याची मला शंका आहे. इमानदारीनं बोलायलो. अजून मी जेव्हा जेव्हा जाईल तेव्हा गोड जेवण जरी पुण्यतिथ्या दूरचा विषय आहे, सप्ताह पण ज्या माऊलीसाठी एवढा मोठा 8 दिवसाचा उत्सव होतोय, अरे किती पवित्र असेल. पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत, वाणी किती पुण्यवान असेल त्यांची. मला आता काय आजचं कीर्तन दिल्यामुळं मला नाही बोलता येणार, नाही तर मी फक्त स्पेशल म्हणजे आता येईल कीर्तन एक 4-5 दिवसामध्ये त्या चॅनलला कीर्तन येईल, फक्त माऊलीच आईच, आईवरच 2 तास झालंय ते चिंतन. ऐका, काहींचा देह पवित्र, एवढं बोलतो आणि आपण गुलालाकडे वळूयात. वाणी मात्र अपवित्र. काहींची वाणी पवित्र, देह अपवित्र. काहींची वाणी अपवित्र, देहही अपवित्र. आणि काहींचा देहही पवित्र, वाणीही पुण्यवंत. वर्ग पहिला या रामायणामध्ये देह अपवित्र, वाणी पुण्यवंत. रामायणामध्ये अरण्यकांडामध्ये शरभंग नावाचे ऋषी, रामचंद्र भगवान त्या 14 वर्षाच्या काळामध्ये सगळ्यांचं मंगल करत जात होते, सगळ्यांचं मंगल भलं करत जात होते. सगळ्या साधू कुळांना 80-80 हजार वर्षापासून तपश्चर्या करणाऱ्या साधू कुळांना भेटी देत होते. आणि तेवढ्यात एके दिवशी जाऊन पोहोचले शरभंग ऋषीच्या आश्रमात. आश्रमात गेल्यानंतर बाहेरच थबकले आणि थांबले. आणि थांबल्यानंतर बाबा एवढा गोड आवाज आणि एवढ्या गोड गोड वेदाच्या रुचा त्यांना ऐकायला मिळाल्या. रामचंद्र असेच बसले 1-1.5 तास. माझंही केवढं भाग्य आहे हो आज. मला एक सांगा, ज्याला 2 अभंगावर चिंतन करता येत नाही, आमच्यासारखे महाराज आमच्या कीर्तनाला बसत नाहीत समोर. हे त्याचं कीर्तन आहे का? हे आपण बसत नसतो, कीर्तनाला टाळ घेऊन उभारू शकत नाहीत. पण केवढं मोठं भाग्य आहे की यांनाच म्हणायचं महात्म्य की 2 तास इथं बसून काय गरज आहे हो, आम्ही बसावं त्यांच्या कीर्तनाला, त्यांनी नाही. एकदा गोड टाळ्या वाजवता का? सगळ्यांनी नाही वाजवल्या. मी गुरुवर्य बापूदेव महाराजांसाठी टाळ्या वाजवायला सांगितल्या तुम्हाला.
मला एकदाच माहित आहे, आमच्याकडे मला वाटते माझ्या मामानीच कीर्तन घेतलं होतं. मामानी 3,500 का 4,000 रुपये पॉकेटात भरले होते. महाराजांनी त्याच्यातले 1,500 का 2,000 रुपये वापस दिले. आणि गाडीला किती लागते तर एवढेच लागते, गाडीचे तेवढे घेतले, बाकीचे वापस दिले. अरे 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 अरे, म्हणून मगवाचा मुद्दा बोललो मी, उगाच बोललो नाही महाराज. हो, आम्हाला 100 रुपये जर कमी आले तर आम्ही तिथं शिवावर जाऊन फोन करतो, नाही तर गाडी वापस. अरे अरे अरे, म्हणूनच वाटतंय हो, मी माणूस तरी बनावं, मी माणूस तरी बनावं. वारकरी संप्रदायात येऊन संत नाही बनू शकत, किती जन्म घ्यावे लागतील माहित नाही संत बनणं. ऐका ना, शरभंग ऋषीच्या आश्रमात पोहोचलेले रामचंद्र 2 तास तिथं थांबून त्यांच्यावर त्या गोड अशा वेदांच्या रुच्या वेगवेगळ्या रागात ऐकत होते. पण लक्ष्मणजी मात्र असं नाक धरून उभा होता. दादा उठा, रोग होईल, किती घाणेरडा वास येतोय, तुम्ही काय बसला तिथं? रामचंद्र म्हणले काय झालं? वास येतो रे लक्ष्मणा, पण किती गोड गायन आहे, काय रुच्या गाता येते ऋषी. आणि ऋषीच्या ऋषा गाणं झाल्यानंतर ऋषी होते मुनी उठले आणि उठल्यानंतर रामचंद्राने विचारलं, मुनी काय गोड गायलं तुम्ही, ब्रह्मानंद प्राप्त झाला हो, काय गोड गायलं, तुमच्या स्वरात मला ईश्वर मिळाला हो, काय गोड गायलं हो तुम्ही, पण इथं वास कशाचा इतका उग्रट येतोय हो, इतका घाण कशाचा? देवा क्षमा करा, देवा मला क्षमा करा, तुमच्या समोर मी आहे ना, हा मी नाही हो, हा शरभंग नाही आहे, मायावी शरीर घेतलंय मी माझ्या तपश्चर्येच्या बळावर, मी दुसराच आहे, माझा देह दाखवतो. रामचंद्रांच्या हाताला धरलं, तिथं नेलं आणि त्या झुडपाडामध्ये, एका झुडपामध्ये त्यांचा देह पडलेला होता. त्या देहाला किती किती अशा कापलेल्या छिद्र होते माहित नाही, त्याच्यातून किती बटबट पुगळत होता माहित नाही, त्याचा वास इतका उग्रट येत होता. देवा हे माझं शरीर आहे. वाणी पुण्यवंत, देह अपवित्र. राजसूय यज्ञाच्या वेळी, चला पुढे महाभारतामध्ये, राजसूय यज्ञाच्या वेळी हा यज्ञ पूर्ण व्हायचा असेल तर हे अर्जुना, भीमा, हे धर्मा, एक साधू जेवायचा राहिलाय, प्रसाद घ्यायचा, तो जेवल्याशिवाय हा यज्ञ पूर्ण होऊ शकत नाही, नाही होऊ शकत, त्याचं फळ नाही मिळू शकत तुम्हाला. कोण आहे साधू? भीम म्हणाला मी उचलून आणतो त्याला आता. गंधमादन पर्वतावर राहणारे गंधमादन ऋषी आहेत, चला. त्याच्याकडे भीम गेला, भीम देवासोबत गेला, मला जरा घाई आहे आता. आणि भीम तिथं गेल्यानंतर ते पाहिलं, त्या ऋषीकडे पाहिलं, देवा हे ऋषी आहेत का? देव गेले, देवाने नमस्कार केला त्या ऋषींना आणि विचारलं, हो ऋषीवर, तुम्ही जेवल्याशिवाय यज्ञ सांग होणार नाही, चला ना आमच्यासोबत, चला. तेव्हा भीमानेही आमंत्रण दिलं, चला. पण भीमाला आश्चर्य वाटलं, देवा काय इथपर्यंत मला घेऊन आलात, काय हे ऋषी? हो देवा मला आश्चर्य वाटतंय हो, या ऋषीचं सगळं शरीर सोन्याचं आहे, सगळं शरीर सोन्याचं आहे आणि तोंड डुकराचं. त्याच्यापूर्वी इतिहास घडला होता म्हणून भीमाला सोबत नेलं होतं, है ना, भीमाला सोबत. भीम काय करायचा, त्या राजसूय यज्ञात रोज 1000 ब्राह्मणांना पंगत दिली जायची, 1000 ब्राह्मणांना पंचपक्वान दिले जायचे आणि भीमानं अशी गदा घ्यायची, गदा, आणि त्या ब्राह्मणांना म्हणायचं, ए कधी मिळाल का खायला इतकं सुंदर, भारतातली एक नंबरची पंगत आहे, इतकं सुंदर भारतात सुद्धा जेवायला मिळत नाही, हा इतकंही राहिलं, इतकं नीट खायचं, घरी मिळतंय का, नीट खायचं, नीट जेवायचं, नाहीतर ही गदा आहे. रोज ते ब्राह्मण देवाकडे आले, भूदेव देवाकडे. देव म्हणाले तुम्ही इतके रूढ, अरे आलात तेव्हा तुम्ही 80-80 किलोचे होतात, आता 60-60 किलोचे झालात 10 दिवसामध्ये, असं काय झालं तुम्हाला, काही मिळत नाही का खायला? पंचपक्वानाच्या पंगती आहेत. ते म्हणले, देव म्हणायला लागले हरिकृपा होता भक्ता निघती दोंदे, अरे गाल टरबुजासारखे झाले पाहिजेत, इतकं खायला आणि तुम्ही असे वाळून कसे चाललात? ते म्हणले देवा सगळं आहे हो, पण चिंता आहे माग. कशाची? ते भीम बघा ना देवा, म्हणून भीमाला घेतलं होतं. भीमाला दाखवलं, ते भीमानं न राहिल्यानं देव म्हणले हा चला. ऋषीनं आशीर्वाद दिला. तिथूनच त्यांनी सांगितलं मी तिथं येऊ शकत नाही, माझं असलं तोंड घेऊन तुम्ही जा, इथूनच मी आशीर्वाद देतो, तुमचा यज्ञ सांग होईल. पण भीमाला न राहिलं नाही. कैलाश महाराज ते भीमाने काय केलं, देव तिथपर्यंत गेले, देवा साहेब तिथपर्यंत गेले देव की भीम वापस फिरला. उगच उगच त्याला खवळीलं, उगच त्या ऋषीला खाजविलं. आणि मला सांगा की कशानं तुमचं तोंड असं झालंय आणि शरीर एवढं सोन्याचं आहे? ते म्हणला काय नाही, आता काय सांगू, जाऊ दे बाबा, माझं पाप आहे, माझं पूर्वकर्म आहे, राहू दे माझ्यासोबत, तू जा. ते म्हणला नाही नाही, मला सांगितल्याशिवाय मी जाणारच नाही. देव गेलेत पुढं, मी नाही जाणार. सांगा ना मुने. त्या मुनीने सांगितलं, मी म्हणले पूर्वी एक असा मोठा यज्ञ केला होता आणि पंचपक्वानाचं भोजन देत होतो त्या यज्ञात, पण मी केलेला यज्ञ भारतात कोणी आधी तसा यज्ञ केला नव्हता. मी पंगतीत फिरायचो असे हात बांधून आणि ब्राह्मणांना असं दटवायचो, असा दाब द्यायचो. तुमच्या बापाच्या घरी कधी खायला मिळालं का असं? हा, आतापर्यंत कधी खाल्लंय का असलं? हो, उष्ट ठेवायचं नाही बघा, असं बोलायचो. त्याचा परिणाम असा झाला, यज्ञाचं फळ मला मिळालं, इथून खालचं शरीर माझं सोन्याचं झालं, पण तोंड मात्र डुकराचं झालं. काय बोलायचे आता पुढं नाही कळलं. भीमाला वाटलं मी हेच करतोय, मलाही पुढचा जन्म असाच मिळायचा. बघा, देह पवित्र आहे पण वाणी अपवित्र आहे. गुरुजी हो हो, एक दोनच मिनिटं बाकी आहे, ऐका, दोन मुद्दे शिल्लक ठेवतो, बोलून जाईल, तेवढंच बोलायची मला आता 2 मिनिटाचं. या पर्व काळावर हे 14 काय लिहिलं बर, सप्ताहाची सांगता असावी आणि मातेनं आपल्या शरीराची सांगता करावी, असा त्यांचा देह गेला. एक विशेष आहे याच्यात, एक साधर्म्य आहे. साधर्म्य असं आहे, ज्या दिवशी ज्या वेळेला श्री संत मोतीराम महाराजांनी आपला देह ठेवला ती वेळ होती 3 वाजून 15 ते 17 मिनिटाची. ज्या दिवशी अग्निसंत माधव बाबांनी आपला देह देवाला समर्पित केला. तीही वेळ होती 3 वाजून, त्या दिवशी तुमच्याकडे आलो होतो ना मी कीर्तनाला, त्या पुण्यतिथीच्या दिवशी 3 वाजून 20 मिनिटाची. बघा योगायोग कसा आहे, साधर्म्य कसं आहे. वार सुद्धा होता गुरुवार. मोतीराम महाराज गेले तेव्हा तो वार होता गुरुवार. माधव बाबांचा वार होता गुरुवार. आणि माऊलींनी ज्या दिवशी देह ठेवला तो वार होता गुरुवार. वेळही तीच होती. संतांच्या पंगतीत जाऊन बसली का राहिली, देहही पवित्र केला, वाणीही पुण्यवंत झाली. ते फलित आज तुमच्या माझ्या समोर आपण पाहतोय, ते कौतुक. मला असं वाटतंय गडे विठ्ठल गुरुजी, तुमची आई जर देवाजवळ बसून आता भजन करत असेल तिथं, आणि त्या आईने जर असं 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 फिरून जर बघितलं, असं खाली किनगाव मध्ये तुमच्या घराकडे असं फिरून जर बघितलं, तर ती एकच म्हणत असेल, कौतुक वाटे झाली या वेचाचे नाम मंगळाचे. हे हा सप्ताह ती तिथं बसून बघत असेल नक्की नक्की नक्की. लोकांना याच्यावर विश्वास बसत नाही. पण 10 वर्षापूर्वी कुणीतरी मेलय फाशी घेऊन आणि ते घरात आमच्या सुख नांदू नाही, म्हणजे ते घराकडे बघायला याच्यावर विश्वास बसतो. किती विचित्र आहे. ती माय माऊली तिथं बसून बघत असेल आणि म्हणून ती म्हणत असेल, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. अरे सगळं गोड झालं, गोड झालं. आणि आता सगळ्यांनी सगळ्याच्या मुखातून एक अभंग बाहेर पडला पाहिजे गुलालाचा.
आम्ही जातो.
तुम्ही कृपा सुद्या
विनंती माझी
वाढव्याला
उभा पांडुरंग वाढवेळ झाला. सगळे उठून उभे राहा, उठून उभे राहा. वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग
बोलावितो, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला
उभा पांडुरंग.
अंतकाळी वेठो आम्हासी पावला,
अंतकाळी विठो आम्हासी पावला.
कुडी सहित झाला गुप्त तुका, कुडी सहित झाला गुप्त तुका, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला वैकुंठा श्रीरंग लावितो वैकुंठ श्रीरंग पांडुरंग, उभा पांडुरंग.
उभा पुंडलिक वरदा हरी
पुंडलिक हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठोबा
रखुमाई.
बसा बसा.
हरे विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरे जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
टाळी टाळी.
रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई.
आहा विठोबा रखुमाई. वा वा. बालाजी महाराज, मला काय वाटायला, एकच मागाव त्या माऊलीकडं, एकच मातेकडं मागाव की मी मेल्यास माझ्या 8व्या 9व्या पुण्यतिथीला अशा असे हे सगळं हे वाजावं, सनया वाजाव्यात, असे आवाज व्हावेत. एवढा पुण्यवान असेल का हो मी? इमानदारीनं तुम्हाला सुद्धा शपथ आहे, तुम्हाला तरी वाटतंय का हो आपला असा होईल सोहळा? होईल हो, नक्की होईल, पण जे त्या माऊलीने केलं ते करा, नक्की होईल, का नाही होणार? हो. ज्ञानोबारायांचे सोहळे काय त्यांचे लेकरं करीनात, आहे सगळा महाराष्ट्र नाही सगळं जग त्यांचे लेकरं आहेत. तुकोबारायांचे सोहळे, माधव मामाचे सोहळे काय त्यांच्या घरच्यांनी केले का? सगळे जग त्यांचे लेकरं आहेत. हे विश्वाची माझे घर, हीच ही भावना झाली पाहिजे, तेव्हा जग आपले सोहळे करील, यात शंका नाही. ऐका, माझ्या दोन गोष्टी राहिल्या 2च मिनिटाच्या, तेवढ्या मांडतो, थांबतो, काल्याचा अभंग घेऊ आणि प्रसाद घेऊ. काल्याबद्दल आता बोलायचं नाही, झालंय 1.75 तास, 2 तास कीर्तन, 1.75 तास झालंय आणि अजून आरती सहित 15 मिनिट लागणार आहे. वेळेत संपविले, काही नाही, 1 मिनिट तुमचा आगाव घेणार नाही. गुरुजींनी वेळ दिलता 3:30चा, 3:30ला बरोबर संपलेला असेल सगळं, 1 मिनिटही घेणार नाही. ऐका, 2 झाले होते. वाणी पुण्यवंत, देह अपवित्र, देह पवित्र, वाणी अपवित्र. तिसरा वर्ग आहे वाणीही अपवित्र आणि देहही अपवित्र. बाबा कोकणात चाललो होतो मी कीर्तनाला, मुंबईकडं. ते समुद्रात काय ते कोळी लोक वगैरे मासेमारी करणारे, ते बसनं प्रवास करत होतो तेव्हा, गाडी नव्हती, बसनं करत होतो तेव्हा एक जवळपास एक क्विंटल 10-12 किलोची बाई असेल एक, हो, ती माशा विकून आली होती, मासे बाजारात मासे विकून आली होती आणि ती पाटी तिच्या हातात होती. दादा तुम्ही फार छान ऐकायलात, मला आनंद वाटलाय. तुमच्यासारखी माणसं कीर्तनात असावीत हो बसलेली. आम्हाला सुद्धा आमचे पाय जाग्यावर असतील. मला वाटतंय बाबांनी आता एकच काम करावं, हे असे जे मोकारण सैराट सुटलेत का नाही, सैराट वारकरी संप्रदायातले, त्यांच्या पुढे बाबांनी आसन टाकून बसावं, खुर्ची टाकून अशी आराम अशी, हा मग कसं कीर्तन होतंय ते कळतंय. हो, असे सुटलेत महाराज. आरा रा रा रा, त्या युट्यूबच्या 2-3 गोष्टी घ्यायच्या, हे लोक रंजवायचे. त्यांना अंकुश बसायला पाहिजे कुठंतरी. हा वारकरी संप्रदाय माणूस घडविण्याचा कारखाना आहे आणि याला तुम्ही वेगळ्या दिशेनं नेता नाही हो. ऐका ऐका, ती बाई आली, कंडक्टरनी बेल वाजवली, तिथं ती बाई वर चढली, त्या बसवर चढली, ती हातात तिच्या पाटी होती, ती मासे विकून आलेली. घाण वास आला, कंडक्टरनी सुद्धा नाक धरलं आणि जवळजवळ माझ्याजवळ ती येणारच होती, तेवढ्यात माझ्याजवळ एक जागा शिल्लक होती त्या बसमध्ये, एकच जागा शिल्लक होती ती, पण ती बाई होती डबल डबल म्हणजे ती इथं एकही बाई नाही अशी आपल्या इकडे मी बघितली नाही, एवढी होती, 1.25 क्विंटलची जवळजवळ. महाराज मी म्हणलं आता हिला बसू तर माझी चिपटीच होती, म्हणलं आता कसं करायचं. हो महाराज, ती बाई बी अशी होती, तिला काय घेणं देणं आहे, काय नाव काय तुझं मृदंगावर? हनुमान महाराज. हनुमान महाराज तुम्ही लय पातळ आहेत, मी तसाच होतो पातळ आधी. आणि ती आली, मी म्हणलं या या माऊली इथं जागा आहे, बसा बसा. ती बसली ना, आल्याबरोबर बसली, ते तिनं ती पाटीमध्ये ठेवली ना, आपण बसली ना, असं सरकविलं मला, पार खिडकीलाच गेलो मी असा. काय घुरड घाण वास आला तिच्या देहाचा, इतका अमंगळ देह. नक्की मला वाटलं हिनं 8 दिवस आंघोळ केलेली नाही, खरंच हो, एवढा घाण वास आला. मी आपलं नाक धरलं असं. हो, आणि तसं केल्यानंतर मला अजून म्हणायची ती, ए पलीकड सरक, इकडं माणसं आहेत उभा राहिलेली, सरक पलीकड. मी म्हणलं माय तुम्हाला जागा दिली की मी. हो. तिनं पहिल्या गोष्टीत काय म्हणावं, पहिल्या गोष्टीत ती म्हणली एसटी काय तुझ्या बापाची आहे का? चुकलो का मी? चुकलो का? नाही ना? आपण नाही म्हणतो तुझ्या बापाची आहे का एसटी म्हणली. तो समोर बसलेला माणूस होता, ते म्हणला महाराज आहेत ते मावशी, तुम्ही काय बोलालात त्यांना, अहो ते महाराज आहेत, कीर्तनकार आहेत, जरा नीट बोला, त्यांनी तुम्हाला जागा दिली. ती बाई दुसऱ्या गोष्टीत म्हणली महाराज असला तर मला काय चुलीत घालायचं का? आता मला सांगा, देह तरी पवित्र आहे का आणि वाणी तरी पुण्यवंत आहे का? नाही, देहही अपवित्र वाणीही. अहो कितीतरी लोक असे आहेत हो, देहही पवित्र नाही त्यांचा, वाणी पुण्यवंत नाही. आणि पुढे चला, ज्यांचा देहही पवित्र आहे, नामाच्या चिंतनाने ज्यांनी आपला हा कडू असणारा हो काम क्रोध लोभ मद मत्सर माया मोह अहंकाराने बरबटलेला देह नामाच्या संस्काराने पवित्र केला आणि ही वाणी सुद्धा पवित्र केली. तैसे साचा आणि मवाळ मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, त्यांच्या मुखातला प्रत्येक शब्द अमृत आहे, अशी ज्यांची वाणी झाली तो देह पवित्र, ती वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. आणि मग अशा अशा या पवित्र महात्म्यांचं, ज्ञानोबारायांचं, तुकोबारायांचं, माधव मामांचं नाम जरी आपल्या मुखात आलं, माता निर्गुणाबाईचं नाम जरी आपल्या मुखात आलं, निश्चित या मुखाला, निश्चित या वाणीला पवित्रता, पुण्यवंतता लाभल्याशिवाय राहणार नाही. तयाच्या चिंतने तरतील दोषी. पापाच्या राशी असलेले लोक सुद्धा त्यांच्या चिंतनाने तरुण जातात. ज्ञानेश्वर
माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
हरी जय जय
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली.
जय जय
ज्ञानेश्वर माऊली.
हरी जय जय
ज्ञानेश्वर माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली. टाळी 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 टाळी.
ज्ञानेश्वर माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली. जय जय ज्ञानेश्वर
माऊली.
आणि आज काला होतोय, कारण 7 दिवसाच्या सप्ताहाची सांगता काल्यानंच असते. एक सांगू, काल्याच्या कीर्तनात महाराज फार बांधलेला असतो, रुमालाने नाही, काल्याचाच अभंग घ्यावा लागतो. मला असं वाटतंय, माझी इच्छा आहे की माझ्या महाराजांनी, म्हणजे प्रातस्मरणीय बापूदेव महाराजांनी काल्याचा अभंग म्हणावा, माझी अशी इच्छा आहे. आणि गुरुजींची इच्छा आहे, विठ्ठल गुरुजींनी लिहून दिले हे बघा, आणि प्रसाद त्यांच्या हाताने त्यांनी वाटावा.
कंठी धरिला कृष्ण मनी,
कंठी धरिला कृष्ण मनी, कंठी धरिला कृष्ण मनी,
हरी
अवघाजनी प्रकाश, अवघाजनी प्रकाश, अवघाजनी प्रकाश,
अवघाजनी
प्रकाश.
आकाला
वाटू एकमेका,
हरी
काला वाटू एकमेका.
वैष्णवनिका संभ्रम,
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम.
वाकुलिया ब्रह्मादिका,
वाचुनिया ब्रह्मादिका,
वाकुलिया ब्रह्मादिका,
वाचुनिया ब्रह्मादिका.
उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू,
उत्तम लोका दाटवू, उत्तम लोका दाटवू, उत्तम लोका दाटवू, उत्तम लोका दाटवू.
काला वाटू एकमेका,
काला वाटू
काला वाटू एकमेका. वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम.